आनंदी बाजार पडवी येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती साजरी. पडवी शाळेत आनंदी बाजार पडवी, तालुका दौंड येथील विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळेत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आनंदी बाजाराचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनात मिळवलेल्या पैशाचा कसा उपयोग करावा याची माहिती विद्यार्थ्यांना मिळेल यासाठी आनंदी बाजार भरवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी फळे, भाजीपाला, त्याचबरोबर विविध खाण्याचे पदार्थ, किराणा साहित्य, संक्रांतीसाठी आवश्यक साहित्य अशी विविध प्रकारची दुकाने लावली होती. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे 30 ते 35 हजार रुपयांची विक्री झाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी पडवी गावचे सरपंच नागेश दादा मोरे, माजी सरपंच संदीप शितोळे, गोकुळ जगताप, राजेंद्र शितोळे, अंकुश शितोळे, शरद शितोळे, समीर भोईटे, तुषार शितोळे, VS Shitole sir, Satish Jagtap sir, Vijay Jadhav, Ravindra Shitole, Digambar Shitole, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय शितोळे, उपाध्यक्ष अमोल ढमढेरे, माजी अध्यक्ष निलेश शितोळे, माजी उपाध्यक्ष पायल टिळेकर, रेश्मा शितोळे, सुप्रिया सोनवणे, निर्मला माने, मुख्याध्यापिका दीपाली कुतवळ, उपशिक्षक परशुराम लडकत व अंगणवाडी सेविका रेखा शितोळे तसेच ग्रामस्थ व महिला आदी उपस्थित होते. प्रमोद शितोळे, दौंड.